पालक विद्यार्थ्यांवरती ताण देत आहेत का किंवा काय, तर झालेलं आहे काय, आपल्या जनरेशनचे पालक हे जास्त शिकलेले नव्हते. त्याच्यामुळं आत्ताच्या जे विद्यार्थी 11वी 12वीत आहेत त्यांचे पालक काहीतरी ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट झालेले आहेत. त्यामुळं त्यांनी शिक्षणामध्ये ज्या काही चुका केल्या त्या चुका आपल्या पोराकडनं पोरीकडनं होऊ नये म्हणून ते काय करतात, त्यांची खूप काळजी घ्यायचं बघतात. पण ते अति काळजीच्या नादात ते पोराकडे एवढे विचित्र पद्धतीने त्याला त्रास देतात की त्याची ब्रेन कॅपॅसिटी आहे का, त्याला तो जो अभ्यास दिलेला आहे तो त्याला तो सहन होतोय का, त्याच्यानंतर जी काही स्पर्धा आहे त्याच्यामध्ये आपला विद्यार्थी बसतोय का हे न विचार करता पालक काय करतायत, त्याला त्या IIT JEE असेल, NEET असेल किंवा इतर कुठल्याही स्पर्धा परीक्षा असेल त्यात ढकलून देत आहेत. आणि तो विद्यार्थी वेड्यासारखा करतोय, त्याला सहन होत नाहीये की त्याला प्रेशर येत आहे. मला सांगा, माझ्या किंवा तुमच्या आपल्या वयाच्या काळात डिप्रेशन, टेन्शन ही गोष्ट आपल्याला 11वी 12वीत माहिती होत्या का?
हां. किंवा आत्ता आपल्याला हे शब्द माहीत आहेत.
म्हणजे हे शब्दच माहीत नव्हतं. डिप्रेशन हा शब्द मला आता कळला असेल, टेन्शन एक शब्द माहीत होता, पण असं नाही का मला 12वीतलं टेन्शन आलंय, मला काहीतरी टेन्शन, असलं काहीच नव्हतं.
हां.
आताची ती पोरं म्हणजे मला असं कधी कधी मी लेक्चरला गेल्यावर म्हणतो की काय आज सावडायला आलाय काय, म्हणजे नाही का सावडायला बसल्यासारखं काहीतरी सारखं डोक्यावरती त्यांच्या ताण आहे. ताण कशाचा? पालक काय म्हणेल, मला ह्या टेस्टला कमी मार्क पडले, मला आता परीक्षा द्यायची, मला शेजारचा काका काय म्हणेल, मला मामा काय म्हणेल, मला दादा काय म्हणेल, ह्या ताणामध्ये ते पोर आहेत. त्यांनी पालकांचा प्रेशर एवढा घेतला एवढा की त्यांना ते जे काही करायचं ते एक्सप्रेस होत आहे ना. आणि करायला तर पोरांना काय झालेलं आहे, ही जी ती मोबाईल नावाची गोष्ट आली त्यांनी पोरांमध्ये एवढा भयानक बदल आणलेला आहे की तुम्ही म्हणजे तो बदलच करू शकत नाही. जर माझ्यासारखी तुमच्यासारखी पोरं आपल्यासारखी सहज आपण जर सकाळचं रील बघत बसलो तर आपल्याला 1 तास अर्धा तास गेलेला कळत नाही.
हां.
तर आपण त्यांना नावं ठेवू शकत नाही, त्यांचे 2-4 तास त्यात जाणारच आहेत. मग ह्या विद्यार्थ्यांना पालकांनी एवढं छान पद्धतीने समजून घेतलं पाहिजे की तुला बाबा काय करायचं आहे, तुला त्या पद्धतीने जावं लागेल आणि मग तू पुढं करिअर जे ठरवणार आहे तुला जे आवडतंय ते कर. पण त्यात पण विद्यार्थ्याला त्या कळत नसतं रे, 10वीतल्या आणि 12वीतल्या पोराला काय कळत नसतं.
हां.
ते म्हणतंय मला आता सध्या तो घाण नाद लागलाय पोरांना शेअर मार्केटचा 12वीच्या 11वीच्या, पण त्या पोराला पैसे कमवायचंच माहीत नाही तर तो लावणार कसं पैसे? त्याला अगोदर कमवायची पद्धत तर माहीत पाहिजे ना की मी पैसे कमवणार आणि मग शेअर मार्केटमध्ये लावणार आणि मग हे करणार काय ते आपलं पैसे कमवणार. पण पोरांचं काय झालेलं आहे की ते त्यांचे गुरु म्हणजे ती पोरच, पोरांचा गुरु कोण? पोरच. असा पद्धतीने त्यांच्यावरती कुणाचं तरी ते ऐकतात आणि या स्टेजमध्ये पोरं आई वडिलांचं पण ऐकत नाहीत आणि आई वडील त्यांच्यावरती प्रेशर देतात. मी तुला मगाशीच म्हणलं की ही त्यांची ॲडोलेसन स्टेज चालू आहे. 11वी 12वीतलं पोरगं हे कुणाचंच ऐकत नाही, ते स्वतःच्या मनाचं खरं करतं.